ओम श्री परमात्मने नमः. अथ सप्तदशोऽध्यायः. श्रद्धात्रय विभाग योग. अर्जुन उवाच, ये शास्त्रविधिमुत्सृज्य यजन्ते श्रद्धयान्विताः तेषां निष्ठा तु का कृष्ण सत्त्वमाहोरजस्तमः. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, जी माणसे शास्त्रविधीला सोडून श्रद्धेने युक्त होऊन देवादिकांचे पूजन करतात त्यांची मग स्थिती कोणती? सात्विक, राजस की तामस? श्री भगवान उवाच, त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. श्री भगवान म्हणाले, मनुष्याची ती शास्त्रीय संस्कार नसलेली केवळ स्वभावतः उत्पन्न झालेली श्रद्धा सात्विक, राजस आणि तामस अशा तीन प्रकारचीच असते. ती तू माझ्याकडून ऐक. सत्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत श्रद्धामयोऽयं पुरुषो यो श्रद्धा स एव सः. हे भारता, सर्व माणसांची श्रद्धा त्यांच्या अंतःकरणा अनुरूपच असते. हा पुरुष श्रद्धामय आहे म्हणून जो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःही तोच आहे, अर्थात त्या श्रद्धेनुसारच त्याचे स्वरूप आहे असे तू जाण. यजन्ते सात्विका देवान् यक्षरक्षांसि राजसाः प्रेतान् भूतगणां चान्ये यजन्ते तामसा जनाः. सात्विक माणसे देवांची पूजा करतात, राजस माणसे यक्ष राक्षसांची पूजा करतात आणि तामस माणसे प्रेत भूतगणांची पूजा करतात. सात्विक माणसं देवांची पूजा करतात म्हणजे कुठले देव? सूर्य, चंद्र, अग्नी, वायू, इंद्र, वरुण, यम, अश्विनी कुमार, विश्वदेव आदी शास्त्रोक्त देव आहेत असे समजावे. वरुण हे ब्रह्मा, विष्णू, महेश, वेगवेगळ्या माता, साधारणतः लक्ष्मी, हे सात्विक देवता आल्या. यक्ष राक्षसामध्ये कोण कोण येऊ शकतं? तर राहू, केतू हे सुद्धा यक्षामध्ये येतात, राक्षसामध्ये येतात आणि कुबेर हे यक्षामध्ये येतात. तामस पुरुष प्रेत आणि भूतगण यांची पूजा करतात.
अशास्त्रविहितं घोरं तपन्ते ये तपो जनाः दंभाहंकार संयुक्ताः कामरागबलान्विताः. जी माणसे शास्त्रविधी सोडून केवळ मनाच्या कल्पनेप्रमाणे घोर तप करतात, तसेच दंभ, अहंकार, कामना, आसक्ती आणि बळाचा अभिमान यांनी युक्त असतात. कर्षयन्तः शरीरस्थं भूतग्राममचेतसः मां चैवान्तः शरीरस्थं तान् विद्यान् सुरनिश्चयान्. जे शरीराच्या रूपात असलेल्या भूत समुदायाला आणि अंतःकरणात राहणाऱ्या मलाही कृश करणारे असतात, ते अज्ञानी लोक आसुरी स्वभावाचे असे तू समज. आहारस्त्वपि सर्वस्य त्रिविधो भवति प्रियः यज्ञस्तपस्तथा दानं तेषां भेदमिमं शृणु. भोजन ही सर्वांना आपापल्या प्रकृतीप्रमाणे तीन प्रकारचे असते आणि तसेच यज्ञ, तप आणि दान ही तीन तीन प्रकारचे आहेत. त्यांचे हे निरनिराळे भेद तू माझ्याकडून ऐक. आयु सत्व बलारोग्य सुखप्रीती विवर्धनाः रस्याः स्निग्धाः स्थिरा हृद्या आहारः सात्विकप्रियाः. आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढवणारे रसयुक्त, स्निग्ध, स्थिर राहणारे, स्वभावता मनाला प्रिय वाटणारे असे भोजनाचे पदार्थ सात्विक पुरुषांना प्रिय असतात. आयुष्यकर म्हणजे वय वाढवणारे, जीवनाचा कालमर्यादा वाढवणारे पौष्टिक पदार्थ. सत्व म्हणजे बुद्धीमध्ये निर्मलता, स्वच्छता, तीक्ष्णपणा, यथार्थपणा आणि सूक्ष्मदर्शना वाढवते सत्व वाढवणं. बल म्हणजे काय, तर सत्कार्यामध्ये यश देणारी मानसिक आणि शारीरिक शक्ती, अंतर्बाह्य शक्ती म्हणजेच बळ वाढवणारी, मानसिक आणि शारीरिक रोग नष्ट करणारे म्हणजे आरोग्य देणारे. आणि हृदया म्हणजे हृदयामध्ये संतोष, सात्विक प्रसन्नता आणि पुष्टी देणारे, मुखादी शरीरांच्या अवयावर शुद्ध भावजनित आनंदाची लक्षणे प्रकट करणारी तो आहार सुखकारक आहे, वृद्धिकारक आहे असं समजावं. चित्तवृत्ती प्रेमभावनेने संपन्न होते आणि शरीरामध्ये प्रीतिकर चिन्हे प्रकट होणे म्हणजे प्रेम वाढवणे असे आहे. सात्विक प्रियाः वरीलप्रमाणे आयुष्य, बुद्धी, बल इत्यादी वाढवणारे जे तूप, दूध, भाज्या, फळे, साखर, गहू, सातू, चणे, मूग आणि तांदूळ इत्यादी पदार्थ जे आहेत ते सात्विक आहार होत असे तू समज. मग रस्याः, स्निग्धाः, स्थिराः, हृद्याः असे जे देवाने सांगितले, दूध, साखर इत्यादी रसयुक्त पदार्थांना रस्या म्हणतात. लोणी, तूप तसेच इतर सात्विक पदार्थापासून काढलेले तेल इत्यादी स्नेहयुक्त पदार्थांना स्निग्धाः असे म्हणतात. ज्या पदार्थांचे सार बराच काळ शरीरामध्ये स्थिर राहते, म्हणजे त्याचं सत्व शरीरामध्ये जास्त वेळ राहतं, अशा ओज उत्पन्न करणाऱ्या पदार्थांना स्थिर असे म्हणतात. आणि जे अस्वच्छ आणि अपवित्र नाहीत, तसेच जे पाहताच मनामध्ये सात्विक रुची उत्पन्न करतात अशांना वृद्धा म्हणतात. अशा प्रकारच्या आहारामध्ये भक्ष्य, भोज्य, लेह्य आणि चोष्य असे चार प्रकारच्या खाण्याजोग्या पदार्थांना आहार असे म्हणतात. असे आहाराला सात्विक आहार असे म्हणतात. कटवं लवणाउत्तीक्ष्ण तीक्ष्णरुक्ष विदाहिनः आहारा राजसस्येष्टा दुःख शोकामयप्रदाः. कडू, आंबट, खारट, फार गरम, तिखट, कोरडे, जळजळणारे आणि दुःख, काळजी आणि रोग उत्पन्न करणारे पदार्थाचे भोजनाचे पदार्थ राजस माणसांना आवडतात. कडू म्हणजे कडुलिंब, कारलं इत्यादी कडू पदार्थ झाले. काही लोक मिरी इत्यादी चरचरीत पदार्थांना कडू असेही म्हणतात, परंतु वर्णनाने तीक्ष्ण, तिखट हा शब्द स्वतंत्रपणे आलेला आहे. कटू म्हणजे तिक्त असं मान. तांबडी मिरची तिखट होय. दुःख शोक मयप्रदा म्हणजे खाताना गळा इत्यादींना त्रास होतो, जीभ, टाळू इत्यादी भाजून निघते, दात आंबून जातात, चावण्यास फार त्रास होतो, नाक डोळे यांच्यामध्ये पाणी येते, उचकी लागते इत्यादी जो त्रास होतो म्हणून त्याला दुःख असे म्हटले आहे. आणि खाल्ल्यानंतरही पश्चाताप होतो, त्याला शोक असे म्हटले आहे. म्हणून जे पदार्थ खाल्ल्यावर आणि शरीरामध्ये दुःख, शोक आणि नंतर रोग निर्माण करतात म्हणून दुःख शोकमय प्रदाहा असे म्हटले आहे. यातयामं गतरसं पोतीभिर्यो पर्योषितं च यत् उच्छिष्टमपि चामेध्य भोजनं तामसप्रिया.
जे भोजन कच्चे, रस नसलेले, दुर्गंध येणारे, शिळे आणि उष्टे असते, तसेच जे अपवित्रही असते ते भोजन तामसी लोकांना आवडते. पर्युषितम म्हणजे शिळं झालेलं अन्न हे तामसी होत असतं. गतरसम, गतरसम म्हणजे त्यातला रस पूर्णपणे सुकून गेला आहे. जशी संत्री, ऊस इत्यादी सुकून जातो तसे याच्यातील रस. अफलाकांक्षिभिर्यज्ञो विधिदृष्टो य युज्यते यष्टवे मे वेति मनः समाधाय स सात्विकः. जो शास्त्रविधीने नेमून दिलेला यज्ञ करणे कर्तव्य आहे असे मनाचे समाधान करून फळाची इच्छा न करणाऱ्या पुरुषाकडून केला जातो तो सात्विक यज्ञ होय. अभिसंधाय तु फलं दंभार्थमपि चैव यत् ईज्यते भरतश्रेष्ठ तं यज्ञं विद्धि राजसम्. परंतु हे अर्जुना, केवळ दिखाव्यासाठी किंवा फळही नजरेसमोर ठेवून जो यज्ञ केला जातो तो यज्ञ राजस आहे असे समज. विधिहीनमसुष्ठान्नं मंत्रहीनमदक्षिणं श्रद्धाविरहितं यज्ञं तामसं परिचक्षते. शास्त्राला सोडून अन्नदान न करता, मंत्राशिवाय दक्षिणा न देता आणि श्रद्धा न ठेवता केल्या जाणाऱ्या यज्ञाला तामस यज्ञ असे म्हणतात. देव द्विज गुरु प्राज्ञ पूजनं शौचमार्जवं ब्रह्मचर्यमहिंसा च शारीरं तप उच्यते. देव, ब्राह्मण, गुरु आणि ज्ञानी यांची पूजा करणे, पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा हे शारीरिक तप म्हटले जाते. अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. जे दुसऱ्याला न बोचणारे, प्रिय, हितकारक आणि यथार्थ भाषण असते ते, तसेच वेदशास्त्रांचे पठण आणि परमेश्वराच्या नामजपाचा अभ्यास हेच वाणीचे तप म्हटले जाते. मन प्रसाद सौम्यत्वं मौनमात्मविनिग्रह भावसंशुद्धिरेत्येत तपो मानसमुच्यते. मनाची प्रसन्नता, शांत स्वभाव, भगवत चिंतन करण्याचा स्वभाव, मनाचा निग्रह आणि अंतःकरणातील भावांची पूर्ण पवित्रता हेच मनाचे तप म्हटले जाते. श्रद्धया परया तप्तं तपस्तत्रिविधं नरे अफलाकांक्षभिर्युक्ते सात्विकं परिचक्षते.
फळाची इच्छा न करणाऱ्या योगी पुरुषाकडून अत्यंत श्रद्धेने केलेल्या वर सांगितलेल्या तिन्ही प्रकारच्या तपाला सात्विक तप असे म्हटले जाते. सत्कार मान पूजार्थं तपोदंभेन चैव यत् क्रियते तदिह प्रोक्तं राजसं चलमध्रुवम्. जे तप सत्कार, मान आणि पूजा होण्यासाठी तसेच दुसऱ्या काही स्वार्थासाठीही स्वभावाप्रमाणे किंवा पाखंडीपणाने केले जाते ते अनिश्चितच क्षणिक फळ देणारे असते आणि असे तप राजस तप असे म्हटले जाते. मूढग्राहेणात्मनो यत् पीडया क्रियते तपः परस्यो स्यात् धनार्थं वा तत्तामसमुदाहृतम्. जे तप मूर्खतापूर्वक हट्टाने मन, वाणी आणि शरीराला कष्ट देऊन किंवा दुसऱ्यांचे अनिष्ट करण्यासाठी केले जाते ते तप तामस म्हटले गेले आहे. दातव्यमिति यद्दानं दीयते नोपकारिणे देशे काले च पात्रे च दानं तद्दानं सात्विकं स्मृतम्. दान देणेच कर्तव्य आहे या भावनेने जे दान देश, काल आणि पात्र मिळाली असता उपकार न करणाऱ्याला दिले जाते ते दान सात्विक तप म्हटले गेले आहे. यत्यु प्रत्युपकारार्थं फलमुद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसंस्मृतम्. परंतु जे दान क्लेशपूर्वक प्रत्युपकाराच्या हेतूने अथवा फळ नजरेसमोर ठेवून दिले जाते ते दान राजस म्हटले गेले आहे. अदेशकाले यद्दानम् अपात्रेभ्यश्च दीयते असत्कृतमवज्ञातं तत्तामसमुदाहृतम्. जे दान सत्काराशिवाय किंवा तिरस्कारपूर्वक अयोग्य ठिकाणी, अयोग्य काळी आणि कुपात्री दिले जाते ते दान तामस म्हटले गेले आहे. ओम तत्सदिति निर्देशो ब्रह्मणस्त्रिविधः स्मृतः ब्राह्मणास्तेन वेदाश्च यज्ञाश्च विहिता पुरा. ओम तत् सत अशी तीन प्रकारची सच्चिदानंद घन ब्रह्माची नावे सांगितली आहेत. त्यापासून सृष्टीच्या आरंभी ब्राह्मण, वेद आणि यज्ञादी रचले गेले आहेत. तस्माद्योमित्युदाहृत्य यज्ञदान तपक्रिया प्रवर्तन्ते विधानोक्ता सततं ब्रह्मवादिनां. म्हणून वेदमंत्राचा उच्चार करणाऱ्या श्रेष्ठ पुरुषांच्या शास्त्राने सांगितलेल्या यज्ञ, दान आणि तपरूप क्रियांचा नेहमी ओम या परमात्म्याच्या नावाचा उच्चार करूनच आरंभ होत असतो.
तदित्यनभिसन्धाय फलं यज्ञ तपक्रियाः दानक्रियाश्च विविधाः क्रियन्ते मोक्षकांक्षिभिः. तत् या नावाने संबोधल्या जाणाऱ्या परमात्म्याचेच हे सर्व आहे या भावनेने फळाची इच्छा न करता नाना प्रकारच्या यज्ञ, तप आणि दानरूप क्रिया करणाऱ्यांची इच्छा करणाऱ्या पुरुषाकडून केल्या जातात. सद्भावे साधुभावे च सदित्यप्रयुज्यते प्रशस्ते कर्मणि तथा स शब्द पार्थ युज्यते. सत या परमात्म्याच्या नावाचा सत्यभावात आणि श्रेष्ठ भावात प्रयोग केला जातो. तसेच हे पार्था, उत्तम कर्मातही सत शब्द योजला जातो. यज्ञे तपसी दाने च स्थिती सदिति चोच्यते कर्म चैव तदिर्ध्ययं सदित्येवाभिधीयते. तसेच यज्ञ, तप आणि दान यामध्ये जी स्थिती आस्तिक बुद्धी असते तिलाही सत असे म्हणतात आणि त्या परमात्म्यासाठीही केलेले कर्म निश्चयाने सत असे म्हटले जाते. अश्रद्धया हुतं दत्तं तपस्तप्तं कृतं च यत् असदित्युच्यते पार्थ न च तत्प्रेत्य नो इह. हे अर्जुना, श्रद्धेशिवाय केलेले हवन, दिलेले दान, केलेले तप आणि जे काही केलेले शुभ कार्य असेल ते सर्व असत म्हटले जाते. त्यामुळेच ते ना इहलोकात फलदायी होते ना परलोकात फलदायी होते. ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे श्रद्धात्रयविभागयोग नाम सप्तदशोऽध्यायः. हरि ओं तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.